मी आज एक देशभक्तीपर गीत गाते. चला मुलांनो, आज गाऊया स्वातंत्र्याचे गान. एकमुखाने गरजू चला रे भारत देश महान. चला मुलांनो, आज गाऊया स्वातंत्र्याचे गान. एकमुखाने गरजू चला रे भारत देश महान. एकमुखाने गरजू चला रे भारत देश महान. पहा झाशीचा समोर किल्ला, झाशीची ही राणी. पहा झाशीचा समोर किल्ला, झाशीची ही राणी. मेरी झाशी कभी न दूंगी, अशी गरजली वाणी. मेरी झाशी कभी न दूंगी, अशी गरजली वाणी. स्वातंत्र्याच्या यज्ञामधले हे पहिले बलिदान. एकमुखाने गरजू चला रे भारत देश महान. एकमुखाने गरजू चला रे भारत देश महान. चला मुलांनो, आज गाऊया स्वातंत्र्याचे गान. एकमुखाने गरजू चला रे भारत देश महान. एकमुखाने गरजू चला रे भारत देश महान. स्वतंत्रता हा हक्क की माझा जन्मसिद्ध जो आहे. टिळक केसरी गरजत असता सारा भारत पाहे. स्वतंत्रता हा हक्क की माझा जन्मसिद्ध जो आहे. टिळक केसरी गरजत असता सारा भारत पाहे. सिंह गर्जना ऐकून जागृत झाले थोर लहान. एकमुखाने गरजू चला रे भारत देश महान. एकमुखाने गरजू चला रे भारत देश महान. चलो दिल्ली की करत घोषणा सुभाष बाबू आले. चलो दिल्ली की करत घोषणा सुभाष बाबू आले. भारतामध्ये उत्साहाला भलते उधाण आले.
भारतामध्ये उत्साहाला भलते उधाण आले. स्वातंत्र्याच्या जयकाराने दुमदुमले अस्मान. एकमुखाने गरजू चला रे भारत देश महान. एकमुखाने गरजू चला रे भारत देश महान. सत्य अहिंसा शस्त्रे घेऊन बापूजी ते लढले. सत्य अहिंसा शस्त्रे घेऊन बापूजी ते लढले. स्वातंत्र्याचे निशान गगनी डौलाने फडकावले. जान देऊ पण स्वदैव राखो जगात याचा मान. एकमुखाने गरजू चला रे भारत देश महान. एकमुखाने गरजू चला रे भारत देश महान. गुलामगिरीच्या बेड्यामधुनी भारत मुक्त करायला. गुलामगिरीच्या बेड्यामधुनी भारत मुक्त करायला. नेहरू आझाद पटेल यांनी कारावासही भोगला. भारत मुक्त करायला नेहरू आझाद पटेल यांनी कारावासही भोगला. लोककल्याणासाठी झटले होऊन या बेभान. चला मुलांनो आज पाहूया, चला मुलांनो आज गाऊया स्वातंत्र्याचे गान. चला मुलांनो आज गाऊया स्वातंत्र्याचे गान. एकमुखाने गरजू चला रे भारत देश महान. एकमुखाने गरजू चला रे भारत देश महान.